श्रावण महिना सुरू होताच हिंदू सणांना देखील सुरुवात होते असं म्हटलं जातं अशातच पेण शहरापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पेण तालुक्यातील वढाव गावात राधाकृष्ण उत्सवाला सुरुवात झाली आहे दरवर्षीप्रमाणे नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून गोकुळाष्टमी पर्यंत आठ दिवस हा राधाकृष्ण उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो या उत्सवासाठी मुंबई ठाणे पुणे कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात या उत्सवामध्ये रोज रात्री भगवान गोपाळ कृष्णाला होणाऱ्या प्रदक्षिणा या उत्सवाचे वैशिष्ट्य मानले जाते या प्रदक्षिणा पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील भाविकांची देखील मंदिरात गर्दी होते दररोज आरती प्रवचन हरिपाठ असे कार्यक्रम केले जातात श्री कृष्ण जन्माच्या दिवशी श्री कृष्ण जन्म सोहळ्याचे कीर्तन होते आणि दुसऱ्या दिवशी दही अंडी निमित्त देवाचा छबीना दत्तगुरू मंडळ अंजनी कुमार मंडळ नंतर वढाव एस टी बस स्टँड वरून राधाकृष्ण मंडळ येथील दही अंड्या फोडून गोपाळ काळा साजरा केला जातो पुन्हा दुसऱ्या दिवशी कार्यक्रम महाप्रसाद देऊन कार्यक्रमाची सांगता केली आता मंगळवार पासून या राधाकृष्ण उत्सवाला सुरुवात झाल्याने गाव भक्तीमय रंगात रंगून गेलेला पाहायला मिळत आहे आतापासून चाकरमणी गावाकडे येण्यास सुरुवात झाली असून प्रत्येक जण आपापली घरांची साफसफाई करण्यात मग्न झाले आहेत एकंदरीत वढाव गावातील राधाकृष्ण उत्सवामुळे परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले आहे पेण तालुक्यातील या वडाव गावामध्ये आत्य, अत्यंत अत्यंत प्राचीन काळचं हे मंदिर ब्रिटिश काळामध्ये बांधलेलं हे मंदिर की ज्याचा आत्ताच जीर्णोद्धार झालेला आहे मात्र जीर्णोद्धार करताना मंडळाने एक खबरदारी घेतली की त्याची जी आ, प्राचीन महत्त्व त्याचं आहे लाकडी खांब त्याच्यावरचं काम इत्यादी गोष्टींची पूर्णपणे ते टिकावून टिकवून ठेवले आणि अशा प्रकारे त्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे ह्या मंदिरातल्या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे कित्येक वर्ष तरुणांचा एक गोविंदा ह्या पूर्ण फरशीवर खेळला जातो आणि एवढ्या वर्षामध्ये कोणीही जखमी झालेलं नाही आहे म्हणजे प्रचंड आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे राधाकृष्ण या माध्यमातून या ठिकाणी साराभात करणे अत्यंत हरिमान सत्ता चालू असतो आणि ही परंपरा एकशे चाळीस वर्षाची परंपरा आहे ती अखंडीने या ठिकाणी भजन कीर्तन नामस्मरण प्रवचन असतं आणि हा कमी निर्दान संपला मी एकशे चाळीस वर्षाची परंपरा आज या पाच ते सहा नव्या पिढीने जोपासलेली आहे आणि अतिशय गुन्हा गोविंदाने आनंदाने हा उत्सव बडाव ग्रामस्थांच्या वतीने साजरा केला जातो या वाशी विभागामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हटल्यानंतर राधाकृष्ण देवस्थानचा हा पारंपरिक व्यव उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये लहान लोकांसह सर्व वयोवृद्ध आणि स्त्रिया सुद्धा लोक विविध भाग येतात जेव्हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव पूर्ण होतो आणि तो पूर्ण झाल्यानंतर गोविंदा निघतो आणि तो गोविंदा वडाव संपूर्ण वडाव गावात फिरला जातो आणि त्याच्यामध्ये पुरुषांच्या बरोबरीने अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल ऐकॉन वरती क्लिक करा धन्यवाद